नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आधी मी तुम्हाला काही मराठी चित्रपटांचे रिव्ह्यू दिले होते, पण मध्येच थांबवावं लागलं. का बरं? कारण ट्रेलरमधली काही दृश्य वापरली की कॉपीराईट, ए आयचा आवाज लावला तरी कॉपीराईट आणि मूळ संगीत वापरलं तरी कॉपीराईट, म्हणजे सगळीकडे अडचणींचं जाळ. मग विचार केला, आपली कला पण टिकली पाहिजे आणि प्रेक्षकांपर्यंत रिव्ह्यू पण पोहोचला पाहिजे. त्यामुळे एक नवी शक्कल लढवली आहे. आता मी त्या सिनेमातील दृश्य थेट दाखवणार नाही, तर स्वतः चित्र काढून पेंटिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत रिव्ह्यू पोहोचवणार आहे. चित्र चांगलं वाईट आलं तरी सांभाळून घ्या, फक्त मी ते दृश्य दाखवायचा प्रयत्न करेन. आज मी काढलेलं पहिलं चित्र आहे कुर्ला टू वेंगुर्ला या अगदी ताज्या आणि सुंदर मराठी सिनेमाचं. हा चित्रपट आहे एका खेड्यातल्या मुलीच्या स्वप्नांचा. म्हणजे अशा तीन समांतर स्टोऱ्या आहेत, पण मुख्य स्टोरी हीच आहे तिच्या आयुष्याचा. गावातल्या साध्या मान आयुष्यात तिचं एकच मोठं स्वप्न, शहरातल्या मुलाशी लग्न व्हावं, आयुष्यात नवा अध्याय सुरू व्हावा. तिच्या आईवडिलांनाही हीच अपेक्षा असते. पण मित्रांनो, स्वप्न पूर्ण करणं एवढं सोपं नसतं. या प्रवासात तिला सामोरं जावं लागतं संघर्षाला, वास्तवाला आणि भावना गुंफलेल्या त्या नाजूक क्षणांना. या सिनेमामध्ये कोकणी भाषा खूप सुंदर पद्धतीने मांडण्यात आलेली आहे. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला कुर्ला टू वेंगुर्ला हा सिनेमा केवळ एक प्रेमकथा नाही, तर गाव ते शहराच्या नात्याचा, संघर्षाचा आणि स्वप्नांचा प्रवास आहे. हा नक्की एकदा थिएटरमध्ये जाऊन सहकुटुंब सहपरिवार अनुभवावा असा आहे. कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमात दिग्दर्शकाने एक फारच सुंदर क्षण पकडला आहे. गावातील साधी निरागस मुलगी जेव्हा मुंबईत येते तेव्हा तिच्यासमोर शहराचं आकर्षण आणि चमकदारपण उलगडतं. ब्युटी पार्लरमध्ये पाऊल ठेवतानाच तिचा संकोच, आरशात स्वतःकडे पाहताना आलेली लाजरी स्मितरेषा आणि मग डोळ्यांवर चष्मा चढवताना स्वतःलाच पटवून देण्याचा क्षण, आपण काहीतरी भारी करत आहोत, हा तिच्या चेहऱ्यावर उमटलेला भाव दिग्दर्शकाने इतका प्रभावीपणे टिपला आहे की तो बदल प्रेक्षकांच्या मनात खोलवर उमटतो. हा केवळ नायिकेच्या रूपातील बदल नाही, तर गावातून शहरात आल्यावर स्त्रीच्या मनातल्या उमेद, अपेक्षा आणि नव्या जगण्याची धडपड यांचा आरसा आहे. मी तोच दृश्य चितारण्याचा प्रयत्न करतोय. गाव आणि शहर यांच्यातला फरक, समाजाच्या अपेक्षा, कुटुंबाची जबाबदारी आणि मनातल्या भावनांचा गुंता या सगळ्यांचा अनुभव प्रेक्षकांना या सिनेमात मिळतो. कलाकार म्हणाल तर कलाकारांची निवड अगदी योग्य आहे. वीणा जामकर गावातून शहराच्या स्वप्नाकडे बघणाऱ्या स्त्रीची भूमिका तिने इतकी नैसर्गिक केली आहे की प्रेक्षक तिच्या भावनांशी जोडले जातात. प्रल्हाद कुदतकर यांच्या अभिनयात गावकुसातल्या माणसाचा साधेपणा आणि ठामपणा स्पष्ट दिसतो. साईंकित कामत गावातच काही करू इच्छितो तरुण म्हणून त्यांचा उत्साही परफॉर्मन्स प्रेक्षकांना आवडतो. वैभव मांगले व सुनील तावडे विनोदी प्रसंगात त्यांनी नेहमीप्रमाणे धमाल आणली आहे. तसेच स्वानंदी टिकेकर यांसारखे कलाकार लहानशा भूमिकेत असूनही चित्रपटाला उठाव देतात.
तांत्रिक बाजू म्हणाल तर तांत्रिकदृष्ट्या हा सिनेमा खूप नीटनेटका आहे. दिग्दर्शन विजय कलमकर यांनी गाव शहराचा विरोधाभास अत्यंत प्रभावीपणे उभा केला आहे. लेखन व संवाद अमरजित आमले यांची लेखणी अगदी साध्या पण हृदयाला भिडणाऱ्या संवादांनी प्रेक्षकांची मने जिंकते. छायांकन कोकणातील हिरवाई, वेंगुर्ल्याचा समुद्रकिनारा, गावातील घरटी आणि शहराची धावपळ हे सगळं कॅमेऱ्यात अप्रतिम बंदिस्त झालं आहे. संगीत, लोकसंगीताचा गोडवा आणि भावनिक प्रसंगांमध्ये पार्श्वसंगीताचा स्पर्श यामुळे कथा आणखी प्रभावी होते. संपादन चित्रपटाचा प्रवाह टोकाला कुठेच तुटत नाही. प्रेक्षक सतत कथेत जोडलेली राहतात. विनोद आणि भावना या सिनेमात फक्त गंभीर विषय नाही. वैभव मांगले यासारख्या कलाकारांमुळे विनोदाचा छान तडका आहे. तसेच काही प्रसंग इतके हृदयस्पर्शी आहेत की डोळ्यात न कळत पाणी येतं. म्हणजेच हा सिनेमा मनोरंजन आणि भावना यांचा सुंदर मिलाप आहे. बलस्थान म्हणाल तर दमदार कथा आणि संवाद, कलाकाराचा नैसर्गिक अभिनय, कोकणांचं अप्रतिम चित्रण, भावनिक आणि विनोदी क्षणांचं संतुलन. एकूणात कुर्ला टू वेंगुर्ला हा फक्त एक प्रेमकथा नाही, तर तो आहे गाव आणि शहराच्या नात्यांचा, स्वप्नांचा आणि संघर्षाचा प्रवास. हा सिनेमा परिवारासोबत नक्कीच बघावा असा आहे. आणि आणखी सांगायचं तर Shubham Solkar V F X designer आणि विनोद खुरंगळे प्रमुख सहाय्यक दिग्दर्शक, तसेच प्रसाद मोरे हे माझे मित्र आहेत, त्यामुळे हा चित्रपट माझ्यासाठी खास आहे. तर मित्रांनो, हा होता माझा कुर्ला टू वेंगुर्लाचा पेंटिंग स्टाईल रिव्ह्यू. तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि अजून असे रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.